तर मित्रांनो, आता बसायचं नियोजन लय खट्ट केलेलं त्यांनी, तुम्हाला दाखवतो. जिथं मी उभारलोय, लय वरती उभारलोय, तुम्हाला इथं नाही का नाही, तुम्ही जर इथं बसला तरी तुम्हाला इथनं पूर्ण शर्यत बघायला भेटणार आहे. फक्त यायला लागते, लवकर यायला लागते तुम्हाला, सकाळ सकाळी लवकर या आणि जागा धरा. आणि नियोजन पण खट्ट केलं. इकडे बघू शकता, इकडे साईडला रस्ता पण आहे, म्हणजे एवढ्या उंचपर्यंत त्यांनी स्टेज बांधलेला आहे इकडे साईडला पट्टा पद्धतला. आता पलीकडे साईडला तुम्हाला जर जरा बघितलं, तुम्हाला झूम करून दाखवतो, तर तुम्हाला अजून एक स्टेज बघायला भेटेल. तर तिकडे साईडला दाखवून दाखवतो.
हा बैल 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 बघा मित्रांनो, तुम्हाला असा जबरदस्त असा एक बैल दाखवतो बघा, एकदम भारी आहे, शेवट आहे.
मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मैदानातला छोटा बकासूर तुमच्या आवडीचा बैल दिसलेला आहे आणि बैल समोर ना समोर बघायला लय देखणा दिसायला लागला. आता छोटा बकासूरचे मालक आपल्याला भेटलेले आहेत. तुम्ही कधी आला मालक?
आम्ही पाठी आलो सकाळी 3 वाजता.
पहाटच आल्यात मालक. आणि आता ह्याचं खायला वगैरे कसं काय नियोजन केलेलं आहे?
आता काय त्याचं जसं रेग्युलर चारा वगैरे तसलंच मका आहे, बाकीचं काय असं ऊस बीस घास गिन्नी असलाच रेग्युलर चारा आहे.
हाय. बरोबर.
काडब्याच्या शोधात होतो पण काय नाही भेटू राहिला सध्या. येत आहे मागणं पोरं घेऊन नाही का.
पैरा झाला बैलाचा?
हा पैरा झालाय.
पैरा पण झालेला आहे.
पैरा पण झालेला आहे.
कसं आहे मैदान वगैरे इकडं आपलं?
मैदान भारी म्हणून तर काय मोठं नियोजन असणार त्याचं.
नियोजन मोठं आहे.
हा, नियोजन.
मैदान सप्प आहे पूर्ण पट्टावाला.
हा राईट.
त्यामुळे काय विषय नाही एवढा.
त्यामुळे काय विषय नाही.
बैलाला मैदान दाखवून आणलंय कसं काय?
नाही आणखी नाही दाखवलं, आताशी उतरलाय, थोडा वेळ बैठक बिठक होऊ देवा म्हणलं.
बरोबर.
फ्रेश झालं थोड्या टायमाला आहे दाखवायचा विचार.
दाखवायचा. तरी बैल कसा आहे म्हणजे तुम्हाला तुमचं सगळं ऐकतंय कसं आहे का?
हो हो, सगळं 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 बाकी काय आमचं मेन टार्गेट एकच आहे, तसला तो मोलशेटचा बकासूर घडलाय तसलाच आपण याला पण घडवणार आणि थोड्याच दिवसात तिची बी जागा भरून काढणार.
शांत आहे. बरोबर. हां, 100%. 100%.
आणि त्याच टार्गेटनिशी आज ह्या मैदानाचं टार्गेटच ते आहे मुळात.
बरोबर बरोबर.
असला विषय आहे.
कारण आपण दुसऱ्या जेव्हा चांगलं चित्तोय तेव्हा 100% आपलं चांगलं होणार आहे.
हा 100%, 100%, 100%, 100%.
आता बघू शकता मित्रांनो, बैल लय खतरनाक आहे आणि बैला सगळे आपल्याला माहिती पण भेटलेलं आहे. आता फक्त विषय राहिला फॉर्च्युनर नेणार कोण.
नाही आता काय आलं त्याच्या आशीर्वादानं आणि एवढ्या सगळ्या मित्रपरिवाराच्या आशीर्वादानं तो बोलतोय.
बरोबर.
जर असले देवाचे ना आशा तर तो काही बी करू शकतो.
100%.
फक्त आता कसं आहे, त्याला बैलाला बैल पुरला म्हणजे विषय हार्ड झाला म्हणून समजून टाकायचा, असा विषय.
100%. तरी पण आता हां,
राहिला त्याच्या पुढचा कालावधी तर तो सांगून नंबर करणार आपण, आहे का नाही?
100%.
दुसरा काय विषय नाही त्याचा.
तुम्हाला काय वाटतं ह्या वर्षी कोण नेईल फॉर्च्युनर?
नाही तसलं काय टार्गेट आखलं नाही, कारण आपल्याला बी काय अपेक्षा कमी नाही, बरोबर आहे का नाही?
हां, <laughs> भरपूर बैलगाड्या येणार आहेत.
हा असा विषय.
100%. मित्रांनो बघू शकताय, बैलगाडीचं मैदान हे सोपं नसतंय. त्यांनी पहाटच आले आज आणि लय लांब आल्यात. तुमचं गाव सांगा.
हो, आम्ही शिर्डी शनी शिंगणापूर, हा राहुरी तालुका, 400 450 किलोमीटर झाले यायला.
शनी शिंगणापूरवरून आले ते, राहुरीवरून आलेत. आणि तुम्ही याचाला ट्रॅव्हलमध्ये बसून वगैरे, पण बैलाला डमडमत आणायला लागते, तीच तेवढ्या आपदा होत्या, परत ना शर्यत करायला लागत्या, सगळी माणसं थकते ती आणि एकटा माणूस हटत नाही, त्याच्या मागं अशी टीम असते.
आखी पूर्ण मित्रपरिवार आहे सगळा, सगळं मित्रपरिवार आहे.
एवढी सगळी मित्रपरिवार टीम बघू शकताय.
बाकीची गेली दांगुळे पिंगुळीला थोडी सगळी मिळून 30-40 जण आहेत.
हां. 30-40 जण आल्या तुम्ही?
हो.
आता बघू शकताय, एका फक्त बैलासाठी 30-40 जण आल्या ती आणि हे बैलावरचं प्रेम लय खतरनाक.
हो हो हो. आणि त्याने जे जेवढं प्रेम त्याच्यावरती करताय तेवढं देतंय गुलाल ते, त्यात काय वाद नाही.
बरोबर.
जिथं सामान त्यानं 2-3 गुलाल केली.
आतापर्यंत किती गुलाल मारलं त्यानं? 2-3 गुलाल केलेत, बरोबर आहे.
हा
आता कशाला मोठ्या गटाला पळतोय?
हो, टार्गेट मोठ्या गटाचं होतं, पण आता सगळ्यांची मित्रपरिवाराची आशा लागली का भाऊ दुसऱ्यात पळावा.
मोठ्या गटाला.
आता आमचं टार्गेट ओपनलाच पळायचं होतं, म्हणून ओपन दुसऱ्यात आलो पळवायला.
दुसऱ्यात पळावा. बरोबर. दुसऱ्याचं किती लांब आहे आपलं अंतर?
आता इथं काय सांगता 900 मीटरचा पल्ला आहे, पण आम्हाला आमचं तर असं मत आहे, आम्हाला 1000 चालतो, 1200 बी चालतो.
हां, चालतो. स्टॅमिना आहे तेवढा बैलाचा, खतरनाक आहे.
हो, स्टॅमिना आहे. स्टॅमिना बाबतीत काय जसला त्या बकासूरचं टार्गेट आहे ना, 100% तसलंच आहे.
100%.
हो,
आणि दिसाय पण मित्रांनो सेम दिसतोय छोटा बकासूर.
सेम सेम पळ बी तसलं आहे, गाडी बी तसली आहे, काय विषय नाही.
<laughs> बरोबर. आता बघूया नियोजन कसं लागतंय, दिसणारच आहे.
आणि आपण सांगण्यापेक्षा उद्या सगळ्यांना बघायला भेटून जाईल डोळ्यासमोर, आहे का नाही?
<laughs> चालतंय. मित्रांनो, बैलगाडा शर्यत ही अशी असत्या जी अनोळखी माणसाला पण आपलं करून टाकत्या. दादांना फक्त भेटून 1 मिनिट झालं, पण लय जवळचं नातं झालं का झालं. <laughs> धन्यवाद.
अभिनंदन दादा.
चला आता त्यांनी आपल्याला बैल दाखवायला यायला लागले. ती कुठली कुठली बैल आले ती बघणार आहे.
हो, मला घ्या ना. मी तुमच्या माग माग येऊ राहिलो राव.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही शिर्डी राहुरी.
शिर्डीवरून आले ते भाऊ.
हो,
बघा, म्हणजे बैलगाडीवर प्रेम तुमचं कसं आहे?
एक नंबर बैलगाड्या प्रेम म्हणजे आमचं. आता माझं वय 18 ते 19 वय, मला वय 10 वर्ष झाले, तसं नाद आहे मला.
हां, 10 वर्षाचं नाद आहे.
हा, मला लहानपणापासून हा नाद आहे,
आणि हां,
झाल्यापासून टांग्याचा नाद आहे.
होय, बरोबर.
म्हणजे नाद हा लय वेडा, बरोबर आहे की नाही?
तुमचा बैल वगैरे कुठला असं प्रेमी कुठला आवडता तुमचा?
बकासूर.
बकासूर. त्याशिवाय दुसरा नादच नाही.
हा, नाद नादच नाही करायचा, एक नंबर.
चला तर आता आखी गँग आपल्याला घेऊन चालल्या, बघणार आहे कुठले कुठले बैल आले ते.
बैलाचे मालक या यांच्या का मोठा चित्र्या बैल आहे, ते बैलाचे मालक आहे दत्तू शिंदे.
हा हा, 100% आला का बैल तो?
हो, आलाय तुम्हाला दाखवतो तिकडे.
चला मित्रांनो, सगळ्यांना आतुरता असत्या आपल्या बैल क्षेत्रातल्या डॉनची, म्हणजे बकासूरची तुम्हाला अपेक्षा असते की बाबा कधी बघायला भेटणार, कधी बघायला भेटणार. पण ती थोड्याच वेळात बघायला भेटणार आहे. त्या अगोदर त्यांचा दुसरा नंदी आलेला इथं, बबन, बरोबर.
बबन.
आणि तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहेत आपले मामा. तर मामा काय सांगताल, कसं काय तुमचं नियोजन कसं आहे यावर्षीचं?
नाही, नियोजन तर मोठ्या बैलाचं चांगल्यामध्येच होतं.
बरोबर.
थोडं 3 दिवसापूर्वी एक पायरा कॅन्सल झाला बाक्याचा.
पैरा कॅन्सल झाला.
हा, आणि त्याच्या आधी आपण सगळ्यांना नाही नाही म्हणलं होतं, कारण पायरा पण टॉपचा होता.
अच्छा,
जेव्हा त्या माणसाने नाही दिला त्यावेळेस मग शोधायला चालू केलं.
बरोबर
मामांनी काय, आम्ही तर अपेक्षा सोडून दिली होती, कारण जो नंदी दुसऱ्यामध्ये चांगला पळत होता त्यालाच आपण हे केलं होतं, म्हणजे बैलासोबत आपले केलं होतं.
बरोबर.
पण ते त्यांच्याकडून पायरा कॅन्सल झाल्यामुळं मग दुसरा नंदी आता बघितलाय मामांनी कोणता तरी, उद्या दिसेल पळताली.
अच्छा, मग आता पैरा झालेला आहे तुमचं फिक्स, आता ह्यात काय बिघाड होणार नाही.
हो, पायरा केलेला आहे मामांनी. नाही, ते फक्त तर जेव्हा तो पायरा कॅन्सल झाला तेव्हा नव्हतोच पळवणार आम्ही बैल इथं.
बरोबर. हां, मोहित शेटने आधी पण सांगितलेलं आहे की पैरा जर चांगला झाला, चांगला नंदी जर भेटला तर 100% तुम्हाला बैल दिसणार आहे.
कारण उगं जाऊन पण दादांची इच्छा होती की एवढं मोठं मैदान घेतलंय आणि आपला बैल एक नंबरातला, आज महाराष्ट्रात एवढं लांबून लांबून लोक येणार की बैल आणावं लागणार तुम्हाला.
बरोबर. हां, 100%.
हां, त्याच्यामुळं मग केला पायरा मग फॅन फॅमिलीसाठी म्हणलं बैल पळताना आज लय लांबून लांबून लोक आलेत, लय फोन पण लांबून लांबून आलेत लय.
केला पाहिजे. लांबून लोक आले.
ए तिकडे धर रे.
आता बघा मैदान हे आहेत, हार जीत तर होणार राहणार.
हो, हारजीत होत राहते.
पण हां, 100%. आता तुम्ही एवढा लांबून येताय, बैल सांभाळताय, त्याच्यामागे कष्ट आहे हे दिसत नाही लोकांना. फक्त वाटते की बैल पळते ती सगळं होते, पण हे जे मित्रांनो आहे ना, बैल आणायचं, त्याला खायला बघायचं, निवांत त्याची रेस्ट झाली पाहिजे. मेन म्हणजे रेस्ट असते, बरोबर.
आरामासाठी तेवढं लवकर आणलं आपण.
आराम पाहिजे असतो बैलाला, कारण तुम्ही डमडमधनी घालून आणताय, त्याला पुन्हा पळवताय, मग बैलाचं पण शरीर आहे, त्याचा पण जीव आहे, त्याला पण आराम पाहिजेच असतोय 100%.
हो.
त्याचं आता तुम्ही नियोजन कसं केलंय जेवणाचं वगैरे कसं काय त्याला?
नाही, त्यांचं सगळं आम्ही येतानाच घरून घेऊन येतो, कारण ते आमच्या इकडे कुट्टी म्हणतात, ते कुट्टी कुट्टीच खातात फक्त, ते पूर्ण टाकलेलं खात नाही शाळू वगैरे.
बरोबर. कुटी. हां, त्याला पेंड वगैरे काय?
कारण हा खुराक आणलाय त्यांचा.
खुराक आणलाय.
हो.
मला सांगा, शर्यतीच्या अगोदर त्याला काय खायला देतात असं काय?
नाही, सकाळी आपलं गट जरा उशिरा असल्यामुळे ना सकाळी त्याला पोटभर खायला घालणार आणि त्यानंतर मग नाही काय त्याला.
हां, खायला घालणार आहे. तरी साधारणतः कधी शर्यती चालू होणार आहेत तुम्हाला असं कळले?
त्याला 1 वाजेपर्यंत लागेल पळायला, त्याच्यामुळे त्याला 7च्या आधी खायला घालून तोपर्यंत तो रवण करून पूर्ण फ्रेश राहील बैल.
1ला. बरोबर. 100%. आता तुमची किती अशी बैल आणलेत तुम्ही आता?
दोनच बैल आहेत आपले आणि बकासूर सकाळी येणार.
दोनच बैल. बकासूर सकाळी येणार, त्याचा पैरा वेगळा झालेला आहे.
सकाळी.
आणि ह्या दोघांचा पैरा आता हे दोघं पळणार आहेत.
हो, त्याचा पाय. हा, हे दोघं पळणार.
आता ही आदतला पळणार आहेत की कसं?
आदतला.
हे दोन्ही आदतला आहेत आणि बकासूरला ह्याला पळणार.
हो. बघू आता कोणता केला, आदतचा केला, आदतमध्ये पण पावते निघाले, दुसऱ्यात पण पावते निघाले.
अच्छा, आता ही पावती जी आहे ती आता आपली कितीची फाडलेली आहे?
हां, 11,000 रुपयाची.
11,000ची पावती फाडलेली आहे. आणि ती 3 लाखाची आहे ती?
ती जर्नलची, ती आपली नाही.
ती जनरलची नाही.
हा, ती नाही आपली.
बरोबर. आता तुम्हाला सगळं आता एवढी माणसं म्हणते ती बकासूर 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 बकासूर, म्हणजे असं का क्रेज आहे तुमच्या मते एवढं काय म्हणजे
नाही, एक आगला वेगळा दिसणारा बैल आणि त्या बैलांनी सगळ्यांच्या मनावरती अधिराज्य केलंय.
केलेलं आहे?
आज 5 वर्ष झालं बैल टॉपमध्ये पळतोय.
100%.
आणि जे मोठे टॉपरचे मैदान मोरे पण म्हणत असतात, जेवढे टॉपरचे मैदान झाले त्याचा एक नंबरचा मानकरी बैल.
एक नंबरचा मानकरी आहे.
त्याच्यामुळे प्रत्येक बारीक पोरं महिला वर्ग असतील आणि आपले बैलगाड्या क्षेत्रातले फॅन फॅमिली असेल त्यांच्या मनावरती अधिराज्य केले त्यांनी.
बरोबर. केलेलंच आहे.
त्यामुळे ते हारला. मी आता पण मध्ये चर्चा होती की 11 मैदानं मार खाल्ला, 11 मैदानं मार खाल्ला.
हां,
त्यांनी जरी 50 मैदानं जरी मार खाल्ला तरी कुठल्या कोणाच्या फॅन त्याच्या फॅनच्या तर मनातून बैल कधी उतरणार नाही.
उतरत नाही.
त्याच्यामुळे आणि त्यांनी आमच्या नशिबापेक्षा जास्त दिले.
दिलेलं आहे 100%.
हो, त्याच्यामुळे नाराज नाही त्या बैलावर कधी.
100%.
आजही त्याला पायरा भेटला की तो काही करू शकतो.
100%. बैलगाडा क्षेत्र म्हणलं का लोकांच्या डोळ्यासमोर येणारे पहिलापासून म्हणजे हरण्या म्हणा, लक्षा म्हणा, बकासूर म्हणा, मथुर म्हणा, ही बैल दिसते तीच.
हो. हो.
पण त्यातल्या त्यात आपला नंदी म्हणला तर बकासूर प्रेमीसाठी लय वेडी माणसं आहेत.
नाही, प्रत्येकाची वेळ काळ असते, थोडासा बॅड पॅच पण बघावं लागतो.
आता हां, बरोबर. 100%. जेवढं ऊन आहे तेवढा पावसाळा पण येणार आहे, हिवाळा पण येणार आहे, प्रत्येक दिवस तुम्हाला बघायला लागणार आहे.
हो. तेच.
आणि आता परवा आपण जे बघितला तुमचा जो फॅन चालत आलता साताऱ्यावरनं, त्याची कशी स्टोरी होती काय?
हा, आमिर डांगे.
हां,
यूट्यूब ह्याच्या पहिले यूट्यूब चॅनल केलं त्यांनी चालू, बैलाचे फॅन होते ते.
100%.
ज्यावेळेस पेडगावचं मोठं मैदान झालं, बैलाची हॅट्रिक होती, त्यावेळेस त्यांनी म्हणजे बोलले होते की एक नंबर केल्याच्या नंतर बैल मी चालत येणार करणार ते, पण गाडी कडन लागल्यामुळं आपल्या बैलाने मार खाला तिथं.
हां. हां. बरोबर.
त्याच्यामुळं ते म्हणले नाही माझ्या मनात आलं तर मी करणारच. मग ते कराड तू सुसगाव चालत आलं ते.
हां.
हो, तेव्हा बसून त्याला काहीच कशाचीच कमी नाही, कारण तो देवाच्या वारी, त्यांनी देवाची वारी केलेली आहे.
चालतं चालते ते. म्हणजे मित्रांनो बघू शकताय. हां, केलेले.
तेव्हा बसून तो आज महाराष्ट्राला कळला आमिर डांगे कोण आहे.
आमिर डांगे कोण आहे तुम्ही बघू शकताय.
हां.
तुम्ही नुसतं इंस्टाग्राम काढलं आणि बैलगाडी प्रेमी जरी सर्च मारलं तरी आमिर डांगे तुम्हाला व्हिडिओ दिसणार म्हणजे दिसणार.
हो हो हो
एवढं मोठं क्षेत्र आमिर डांगेने खाल्लेलं आहे आणि खरोखर चांगला क्रिएटर पण आहे तो, असं काही नाही आहे.
हो हो, नाही चांगले व्हिडिओ वगैरे चांगले असतात, चांगले काम.
हां, बरोबर. आता बकासूरबद्दल थोडीशी आपल्याला माहिती द्या बाबा. तो म्हणजे कुणाचा तो नंदी आहे वगैरे आपण म्हणजे तुम्ही पाहिलेला आहे, पण अगोदर तुमच्या घरचा नंदी आहे का कसा?
आता बैल आमचाच म्हणजे नाही का, आम्ही पाच आमचे वडील धरून पाच भाऊ आहेत, सख्खे भाऊ, आणि माझ्या चुलत भाऊ आहे, सक्का चुलत भाऊ संतोष साळुंके, त्यांचा गोटा होता.
हां, सक्का चुलत हां. अच्छा,
त्यांच्या गोट्यावरतीच हा घरच्या गाईला झाला होता. आणि मोईल मामाच्याच गावाला राहिला असतो, त्याच्यामुळे लहानपणापासून मोईल इकडेच आहे आमच्याकडं.
घरच्या गायचा. बरोबर. 100%. आधी बकासूरचं नाव सरपंच होतं आणि ते बकासूर कसं झालं हे आधी सांगा.
हो, सरपंच होता. ते ह्याच्या नारायणपूरच्या मैदानावरती ना गाडी पळायला चालली होती आपली, म्हणजे गटाला सगळी हसू होती.
हां,
सेमीला खाली पळायला जाताना आपले समालोचक आहे पुण्याचे प्रवीण घाटे, आणि नेमका तवा मुळशी पॅटर्न पिक्चर आला होता.
बरोबर. आलता.
मग त्यांनी तेव्हा त्यांना कळलं की आता कसं आहे, एखादा बैल चांगला पळायला लागला की चर्चा होऊन जाते.
100%.
हां, ते चर्चा झाली की हा बैल कुठला आहे, गावठी आहे, असं तसं ना. तर कोणीतरी त्यांना सांगितलं की मुळशीतला बैल आहे.
हां,
तेव्हा त्यांनी पुकारलं की मुळशीचा बकासूर पळायला आलाय.
बरोबर. मुळशी पॅटर्न आहे. 100%. आणि आपला विषय पण तसाच आहे, आपण कोणाच्या आद्यामध्यात लागत नाही.
नाही, बैल बैल उत्तर देतो बैलाच्या जागी, आपण बोलून ना उगा तोंड नाही घाण करायचं.
100%. आपण बोलून लागत नाही. 100%. मित्रांनो, असं हे मैदान बघायला भेटणार आहे. आणि मला सांगा, तुम्ही एवढं लांबून सांगलीमध्ये आलाय आमच्या सरणीमध्ये, तर आपल्या इथं नियोजन कसं केलेलं आहे?
हे नियोजन बाप आहे, नियोजनचा नाद नाही करायचा. असं नियोजन मी मगाशी पण सांगितलं बाईटमध्ये की असं नियोजन करायचं दादांनीच करायचं, बाकी नाही कोणाचं काम.
बरं. हां, खरं खतरनाक. मागच्या वेळी पण आपण आलता.
हो, मागच्या वेळेस आमच्याच नाव आहे किताब तो.
100%. आता बघा, मागच्या वेळीचा जो थारचा किताब होता तो पण आपल्या बकासूरच्या नावावरती होता.
हो, बकासूर.
पण आपल्या सगळ्यांची बी इच्छा आहे. आता मी राहुल दादाचा पण व्हिडिओ बघितला, त्यांची पण ही इच्छा आहे की बक्यानं हॅट्रिक केली पाहिजे.
हो, तिथं पेडगावला सगळ्यांची इच्छा होती.
पेडगाव सगळ्यांची इच्छा होती की बक्याचा नंबर आला पाहिजे आणि त्याचा इतिहासात किताब झाला पाहिजे.
हो
की आता असा विषय आहे. तुम्ही मैदान वगैरे बघून आला, सगळं कसं आहे, पट्टा वगैरे व्यवस्थित आहे.
हो, बघितलं, मस्त आहे नियोजन सगळं. हो, अजिबात अडचण नाही बैलांना.
आता ह्या वर्षी त्यांनी नवीन नियम पण टाकल्यात, ते कुठलं कुठलं तुम्हाला कसं वाटतात, पटतं ते कसं, कशासाठी केलं तेवढं नियम, जे लाल पट्टा केला आहे, जो केला ते.
काय खालच्या पट्टीचं चांगलं केलं, कारण काय होतं बऱ्याच वेळा बैल असे अचानक हलू शकतात, पुढे जाऊ शकतात, त्याच्यामुळे चांगल्या गाडीचं मात्र होऊन जातं, तिथं बाद दिली जाते.
हां, हालतात. 100%.
आणि ते लाल पट्टीचं नियोजन चांगलं केले दादांनी.
चांगलं केलं आहे.
हो, बैलगाड्या इथं प्रत्येक गोष्ट केलीत ना, एकच सांगतो, इथं प्रत्येक गोष्ट केलीत ना ते बैलगाड्या मालकांचा विचार केलेला आहे तिथं.
साधारणतः कितीचा ट्रॅक आहे असा? हां, केलेला आहे. ट्रॅक असं तुम्ही बघून आला, किती मीटरचा ट्रॅक आहे तो?
हो, आहे ना, 900 फूट आहे.
900 फुटाचा ट्रॅक आहे. आणि जो मोठा ट्रॅक आहे तो
तो जर्नल मधलं नाही माहित आपल्याला, तिथं मी बघितलीच नाही शर्यती कधी.
जनरलमध्ये माहीत नाही. अच्छा, मित्रांनो, अशा प्रकारे आता आपला बकासूर पण येणार आहे थोड्याच वेळाने.
हा, हो, आता थोड्या वेळाने भरणार आहे, सकाळपर्यंत पोचतील.
हां, सकाळपर्यंत पोहोचेल, त्याची पण अपडेट तुम्हाला भेटून जाईल. तोपर्यंत मामाला पण भेटून भारी वाटले. धन्यवाद मामा. चला मित्रांनो, ह्या दोघांचा पहिरा झालेला आहे आणि लवकरच तुम्हाला ग्राउंडवरती पण बघायला भेटणार आहे. आता ह्यांना खायला वगैरे पण दिलेलं आहे, थोडी रेस्ट पण झाली पाहिजे बैलांची. आणि हा बबन आहे आमचा, तुम्ही बघू शकताय. आणि मोहिल शेठचाच बैल आहे हा पण, त्यांच्याच दावणीतला बैल आहे. त्याचबरोबर दुसरा पण नंदी आहे. अशा प्रकारे त्यांची तयारी असते. तर अजून कुठले कुठले नंदी आल्यात आपण दाखवणार आहे तुम्हाला, तोपर्यंत व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या सांगलीमध्ये आल्यात बैलगाडा शर्यतीला, तर मला सांगा तुमचा पैरा वगैरे झालेला आहे?
पायरा आमचा घरचेच बैल आहे.
घरचेच आहेत, घरचेच आहेत.
हो,
आणि किती मैदान आहे आपलं हे आता?
आता एक वर्षापासून पळतोय आम्ही.
एक वर्षापासून.
त्याच्यानंतर चोराड्याला एक नंबर म्हणजे गुलालात होती गाडी.
गुलाला हात आहे, काय विषय नाही.
हां हां,
आता कितवा गुलाल आता हे होणार की जर झाला तर तिसरा गुलाल होणार आतापर्यंत.
आता हे झालं तर आमचा तिसरा गुलाल राहील. हां हो,
आणि किती आहे बैलाचं वय वगैरे?
आता हा 3.5 वर्षात झाला असेल.
अच्छा,
तो दोन दात आहे, अजून लहान आहे तो.
दोन दाते.
हां,
अच्छा, आता आदतला कोण पळणार आहे?
आदतला नाही, आम्ही दोन दातला पळणार.
दोन दातला पळणार, दुसऱ्याला पळणार आहे तुम्ही, बरोबर.
हां हो, हुशार.
आणि आपलं नियोजन कसं केलं इथलं साहेबांनी?
हां, साहेबांनी नियोजन एकच नंबर, म्हणजे असं मैदानच नाही पाहिलेलं, एकच नंबर नियोजन डायरेक्ट.
खरं ना मित्रांनो, बघा आपल्या सांगलीमध्ये एवढं खतरनाक नियोजन केलंय. आणि तुम्हाला काय वाटते अजून मैदानाबद्दल, कसं काय वाटते काय?
म्हणजे मैदान असं मैदान एक नंबर मैदान. आम्ही भरपूर वेळेस आलो, सातारा, सांगली या इकडे भरपूर वेळेस आलो, पण एवढं नियोजन, एवढं सगळं लाईट, सगळ्या म्हणजे सगळं सर्व गोष्टी असं नियोजन पाहिलंच नाही कधी.
हां, बरोबर, सगळ्या गोष्टी हां
म्हणजे एक वर्ष पण येतो पण असं नियोजन नाही पाहिलं.
बरोबर आहे.
हां, जत्रे हो, घरच्या सारखे डायरेक्ट नाही,
म्हणजे एकदम जत्रेसारखं, आपल्या घरच्यासारखं आहे 100%. आणि नियोजनाला काय त्रास वगैरे झाला तुम्हाला यायला?
काहीच नाही, काहीच नाही त्रास, एकदम व्यवस्थित. कोणी रस्त्याने अडवलं नाही, काही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही नाही नाही. रस्ता वगैरे कसा येताना?
हो, रस्ता एक नंबर होता पूर्ण, टापोटाप रस्ता आहे, नाशिकवरून डायरेक्ट इथं सांगलीपर्यंत.
बरोबर. हां, नाशिकवरून आलाय तुम्ही.
सांगू हो, नाशिक.
कधी निघाला सकाळी?
सकाळी पहाटे 5ला निघालो होतो आम्ही.
पहाटे 5ला निघालेले आणि आता तुम्ही 5-6 वाजता पोचलेत, म्हणजे 10-12 तासाचा प्रवास केलेला आहे.
हो, 6 वाजता. हां, 12-13 तास, 13 तास लागले बैलांना.
आता बैलांनी पण भरपूर प्रवास केलाय आणि त्यांना आता थोडंसं मैदान पण दाखवलेलं आहे.
हां हां, हो हो हो,
अंतर कळलं पाहिजे काय कवर आहे, पुढेपर्यंत कसं आहे काय आहे, किंवा सरळ जाऊन टर्न आहे, असं काहीच नाही. सप्पई मैदान आहे, सप्पई मैदान आहे.
काय एकदम एकदम मस्त.
आता तुम्ही बघू शकता पट्टीचं मैदान व्यवस्थित आहे.
हां, पट्टी एकदम मस्त आहे. हो हो,
आणि तुम्ही आता जे ह्या वर्षी जे नियम टाकलाय, एक लाल पट्टी आणि पांढरी पट्टी, त्याबद्दल तुमचं मत कसं आहे?
हां हो हो, ते तर एकच नंबर नियोजन केलंय.
बरोबर.
म्हणजे पहिलं जे व्हायचं पांढरी पाय टेकावला तर कोणीतरी सांगायचं बुवा का तुम्ही बाद झाले, हे झालं ते झालं.
हां, बरोबर. हां,
त्यापेक्षा आता पांढरीच्या पुढं जायचंच नाहीये आणि लालच्या पट्टीला खेटलं तर बाद आहे.
बरोबर आहे. बाद आहे,
हा, हे महत्वाचा निर्णय, कारण चुकून एखाद्या बैलाचं सरकला काय झालं तर त्याला, हा, तर त्याच्यासाठी सफेद पट्टी जी टाकली तर ती सफेद पट्टीवर आमचं लक्ष राहतच.
बैल आहे शेवटी काही पण करू शकतोय. बरोबर.
लाल पट्टीपर्यंत जाईपर्यंत बैल जात नाही, माणूसही जात नाही.
हां, जाती नाही ते सुट्टी मेकरनं व्यवस्थित.
हा, ती एक नंबर काम केलं. म्हणजे एवढ्या लांबून आम्ही जर येतोय म्हणजे 500 किलोमीटर हा, नुकसान झालं नाही पाहिजे.
हां, नुकसान झालं नाही पाहिजे. बरोबर आहे. सुट्टी मेकरनं पण त्याला पण चांगलं नियोजन केलेलं आहे, त्यामुळे काही विषय नाही.
हो हो हो
फक्त एवढाच विषय आहे की फॉर्च्युनर किंवा गुलाल म्हणा एखाद्या गरिबाच्या बैलाकडे जाऊ दे.
हो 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 ये
आतापर्यंत बऱ्याच बैलांनी मैदान केलेलं आहे, नाव पण केलेलं आहे, पण 100% एखाद्या गरिबाच्या घरात गेल्यावरती 100% त्या बैलाचं पण चांगलं होते.
हो बरोबर.
बरोबर आहे.
हो
अजून तुम्हाला काय वाटते, कसं नियोजन अजून काय वेगळं करायला पाहिजे होतं का, कसं आहे?
नाही, वेगळं काय नाही, इथंच एकदम 100% पूर्णता वाटली मैदानाची.
हां बरोबर.
हो
आता दादांनी जसं सांगितले जेवणाचं वगैरे नियोजन सांगितले, ते कसं केलं?
हो हो जेवणाचं नियोजन आम्ही आत्ता चालू आहे, बघितलं नाही अजून, पण मग कळालंय आम्हाला, बाईट दिलेलीच होती ना त्यांनी, बाईटमध्ये कळालं का जेवणाचं नियोजन केलं आहे, कारण आम्ही एवढं लांबून येणार, काय नियोजन आहे काय नाही, पण त्यांनी सगळं सांगितलेलं आहे.
आताच आलंय. बरोबर आहे. हां नियोजन केलेलं आहे. नाही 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 नाही, 100%.
चारा पाणी सगळं, बैलांची व्यवस्था सगळी व्यवस्थित 100% चांगली आहे, त्याच्यामुळे आम्ही आलो इथपर्यंत.
आता प्रत्येकाचं विचार करून आपण बैल शर्यत ठेवलेलं आहे आणि त्यासोबत श्वान शर्यत देखील ठेवलेलं आहे.
हो
आणि लहान असू दे अगर मोठा बैल असू दे, प्रत्येकाला पळायला संधी भेटणार आहे.
हो हो
त्यामुळं अजून कोण येणार असतील तर या आणि शर्यत बघायला तुम्हाला 100% यायला लागते आपलं सांगलीमध्ये.
हो हो
आणि नियोजन आपलं सांगलीमधलं आहे, त्यामुळं गच्च आहे.
हो हो 100%.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि तुम्ही पण नक्की या.
हो.
चला अजून कोण भेटते बघूया. तर मित्रांनो अजून एक आपल्याला नंदी बघायला भेटलेला आहे. तर मला सांगा भाऊ, सगळ्यात पहिल्यांदा कुठून आलाय तुम्ही?
शिरवळ, धनगरवाडी,
शिरवळ. शिरवळ, जिल्हा साताऱ्यावरनं आलेले आहेत भाऊ.
सातारा.
खंडाळा आलं, शिरवळ खंडाळा लक्षात आलं. आणि सकाळी किती वाजता निघलेला?
11 वाजता.
11 वाजता निघलेला. आता पोहोचलाय तुम्ही.
हो, आता.
आता मला सांगा, एवढं नियोजन असं कधी बघितलेलं तुम्ही आतापर्यंत?
नाही, फर्स्ट टाइमच असं नियोजन आहे.
ग्राउंड क्षेत्रात पट्टी नियोजन व्यवस्थित केलेलं आहे.
हो, एक नंबर
आवडलं नियोजन इथं? सांगलीमध्ये नियोजन खट्ट केलेलं आहे आणि पहिल्यांदाच आपल्या बैलगाडी क्षेत्राला एवढं मोठं नियोजन लावून दिलेलं आहे साहेबांनी. तर नियोजनाबद्दल तुम्हाला कसं काय वाटते?
नियोजन एकदम चांगलं आहे आणि त्यांनी शेतकऱ्यांसाठी एवढं मोठी गोष्ट करणं म्हणजे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
हां 100%.
आणि त्यांचे त्यांचे खूप खूप आभारी आहे आम्ही की आमच्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी एवढं केलेलं आहे, त्यांचा खूप आभारी आहे आम्ही.
हां बरोबर. आता तुम्ही, मी बघितलं तुम्ही बैल घेऊन आला, तर असा किती ट्रॅक आहे तुम्ही बघितला? असा 1000 फुटाचा ट्रॅक आहे, 950 1000 फुटाचा ट्रॅक आहे.
1000 फूट.
आणि ह्या वर्षी एक नवीन नियम पण केलेला आहे त्यांनी, लाल पट्टी आणि पांढरी पट्टी.
हो हो,
ते याबद्दल तुम्हाला कसं वाटते?
ह्या क्षेत्रामध्ये ह्या गोष्टी गरजेच्या आहेत आणि ते ते काहीतरी आता नवीन करण्याचा प्रयत्न करतात आणि शेतकऱ्यांसाठी चांगली गोष्ट आहे ते.
हां बरोबर आहे. समजा एखाद्या बैलाचा पाय पुढे गेला, काय झालं, गाडी बाद होत्या, ती चांगलं आहे ना, सुट्टी मेकरला पण चांगला आहे आणि बैलवाल्याला पण चांगला आहे,
हो, बरोबर. एखादा नियम वाढवला तरी चांगलं आहे, शेतकऱ्यांसाठी पण चांगलं आहे आणि सगळ्यांसाठी त्या गोष्टी चांगल्या आहेत.
सगळ्यांसाठी चांगला आहे 100%. आता बघा यांचं बैल ॲग्रेसिव्ह व्हायला लागला, हळूहळू भुजायला लागला माणसं बघून पण. आणि तीच की एवढे तो आता प्रवास करून आलेला आहे, त्याला थोडं शांती पाहिजे होती, पण तुम्ही आता मैदान त्याला दाखवून आणले बाबा कसं आहे.
हो
मला सांगा तुमचा पैरा झालेला आहे काय, कुठला बैल आहे तो दुसरा?
हो,
तुमच्या तिकडचं आहे का?
हो हो, आमच्याकडे.
म्हणजे नियोजन हाय बसते.
हो हो.
मला सांगा, बैल आता किती गुलाल केलं बैलानं?
तर दोन तीन गुलाल केले.
दोन गुलाल केलं, म्हणजे आता नवीनच आहे, त्यामुळे काय विषय नाही.
हो, नवीन 1.5 वर्षाचा आहे फक्त.
1.5 वर्षाचा आहे.
हो, आदत आहे तो.
हां, आदतचा आहे तो.
हो.
आदतच्याला मला सांगा किती त्याचा स्टॅमिना वगैरे कसं आहे तुमचं, काय वाटते?
नाही, पळायला काय अडचण नाही त्याची, पळतो व्यवस्थित, काय अडचण नाही.
पळतोय. ओके,
950 हजारचाच पल्ला लागतो.
पल्ला लागतोय त्याला. कोण आहे आता जॉकी, कोण आहे आपला?
आम्ही.
ते सगळे भावानेच केलेले.
तवाचा. अच्छा अच्छा अच्छा, मालक म्हणजे यायला लागला दादा, मग काय विषय नाही.
हो हो. हे मालक आहे.
मित्रांनो, अशा टाईपमध्ये नियोजन व्हायला लागलेलं आहे आणि अजून कुठलं कुठे नंदी आल्यात 100% तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, दाखवणार आहे बऱ्याच काय काय भेटणार आहे. तोपर्यंत नंदीचं नाव का आपल्या?
बुलेट
बुलेट.
बुलेट 5481 असं आपल्या नंदीचं नाव आहे.
5481 81.
आणि नंदी तुम्ही बघू शकता, या एकदा नंदी दाखवा, काय क्वालिटी बघू शकताय. म्हणजे त्याची जी रग म्हणते ती अस्सल रग आहे का ना, बैल दिसाय पण खतरनाक आहे, पाय पण त्याची जी स्ट्रक्चर आहे का ना, बॉडी जी पाहिजे बैलाला. आपले कुठल्या नसलचा आहे आपला?
हा,
नसल कुठल्या आहे बैलाची? खिलार.
खिल्लारच आहे, घरचा गायचा.
खिलारच आहे, प्युअर खिलार, घरच्या गाईचा बैल आहे. आणि ही वेगळीच गोष्ट आहे ना, ही जनावर सांभाळ म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. आणि घरच्या गाईचा आहे त्यामुळे तुम्ही चांगला सांभाळलेला आहे आणि खतरनाक आहे.
हो हो.
जीव लावतो एवढा जीव लावतो.
100% 100%. आतापर्यंत काय मागणी वगैरे आली ह्याला काय?
आले ते पण आपल्याला नाही, आपल्याला नाही द्यायचं, नाही नाही
देणार नाही आहे 100%. आता मोठा करायचाच आहे.
करायचं नाही, एवढा एकच आपल्याला घरचाच आपला.
अजून कुठले आपल्याकडे नंदी आहेत तुमच्या दावणीला? एकच आहे घरचा. तर बघूया अजून कुठले कुठले नंदी येतात. तर नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही बघितलं आपल्या मैदानात भरपूर असे नंदी देखील आलेले आहेत. बऱ्यापैकी नंदींचं तुम्ही व्हिडिओ पण बघितलाय, पाठीमागं पण यायला लागलात काय काय नंदी. आणि अशा प्रकारे आपल्या साहेबांनी नियोजन गच्च केलेलं आहे. अजून कुठले कुठले नंदी येणार आहेत ते 100% तुम्हाला दाखवणार आहे. <laughs> अरे बापरे. पण तोपर्यंत आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. बाकी कुठले कुठले नंदी येतात ते उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवूया. आता वेळ पण भरपूर व्हायला, घरी पण जायचं आहे. आणि तुम्ही पण व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.